राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या स्थापनेला एक तप पूर्ण होतंय. 10 जून राष्ट्रवादीचा वर्धापन दिन आणि या खास तपपूर्तीनिमित्त आपल्यासोबत संवाद साधण्यासाठी आहेत राष्ट्रवादीचे अध्यक्ष खुद्द राष्ट्रीय नेते sharad pawar. सर, स्वागत आहे. 12 वर्ष म्हटलं तर तसा आपण म्हणतो की एक तप म्हणतो आपल्याकडे, एक तपपूर्ती म्हणतो. तुम्ही कसं पाहताय 10 जूनला आता वर्धापन दिन आहे, एकंदरीत त्याच्या वाटचालीकडं तुम्ही समाधानी संतुष्ट आहात का? राष्ट्रवादी पक्षाची स्थापना आपण ज्या एका उद्देशाने केली, या सगळ्या वाटचालीबद्दल काय सांगता?
असं की राजकीय पक्षाच्या आयुष्यामध्ये 10 वर्ष किंवा 12 वर्ष हा अत्यंत कमी कालावधी आहे. म्हणजे या देशातले अनेक पक्ष तुम्ही बघितले, एकेकाळी जनसंघ होता, नंतर त्याची भारतीय जनता पार्टी झाली, किंवा काँग्रेससारखा पक्ष की ज्यांना 100 सुद्धा त्यांनी केव्हाच ओलांडलेली आहे. ते सगळं बघितल्याच्या नंतर 12 वर्ष हा अत्यंत कमी कालावधी आहे. पण मला एका गोष्टीचा आनंद आहे, एखाद्या राजकीय पक्षाची सुरुवात केल्याच्या नंतर एवढ्या मर्यादित काळामध्ये ज्याची नोंद घ्यावी लागते अशा परिस्थितीमध्ये तो पक्ष आला ही अत्यंत जमेची बाजू आहे. आज मी असा क्लेम करण्याच्या परिस्थितीमध्ये नाही आहे की जरी या देशामध्ये 5 राजकीय पक्षांना राष्ट्रीय पक्ष म्हणून मान्यता मिळाली, त्याच्यामध्ये राष्ट्रवादी सुद्धा पक्ष आहे. आणि त्याचं महत्त्वाचं कारण त्याचा जो नियम आहे की एक 4 राज्यामध्ये एका विशिष्ट प्रमाणात त्याला मतं मिळाली पाहिजे आणि काही ना काही विधिमंडळाचे सदस्य असले पाहिजे. सुदैवानं राष्ट्रवादी काँग्रेस पक्ष देशातल्या 9 राज्यामध्ये विधानसभेमध्ये प्रवेश करू शकला. काही ठिकाणी जास्त लोक आहेत. कालच्या गेल्या वर्षीपर्यंत किंवा आणखीन 2 वर्षापूर्वीपर्यंत आम्ही 3 ठिकाणी सरकारमध्ये होतो. गोव्यामध्ये सरकारमध्ये होतो काँग्रेस आणि आम्ही, ठीक आहे, तिचा पराभव झाला, काँग्रेसचाही झाला, आमचाही झाला, नवीन सरकार आलं, लोकांचा कौल आहे, आम्ही त्याचं स्वागत केलं. नागालँडमध्ये आम्ही सरकारमध्ये होतो, पण नंतर नागालँडमध्ये आम्ही ज्यांच्या समवेत सरकारमध्ये होतो ते आणि आमचे लोक एकत्र आले आणि त्यामुळं आम्हाला काही धक्का बसला, पण आम्ही सरकारमध्ये होतो. केंद्रामध्ये आम्ही गेले 6-7 वर्ष, किती वर्ष आता, 5 आणि 2 7 वर्ष, 8 वर्ष जवळपास सत्तेमध्ये आहोत. आणि महाराष्ट्रामध्ये 99पासून 2000 सालापासून सत्तेमध्ये सहभागी होण्याची संधी महाराष्ट्राच्या जनतेने राष्ट्रवादीला दिलेली आहे. आणि म्हणून एका अतिशय कमी कालखंडामध्ये लोकांनी या पक्षाला काही भागामध्ये निश्चितपणाने शक्ती दिली, पाठिंबा दिला. पण याचा अर्थ सगळ्या देशाच्या सगळ्या राज्यात आमचं युनिट आहे.
पण प्रभावशाली युनिट आहे की ज्याच्यामुळे जनमानसामध्ये एक त्याचा इम्पॅक्ट आहे, इथपर्यंत आम्ही पोहोचलेलो नाही आहे आणि तो पोहोचवण्याच्या संबंधीचा आमचा हा प्रयत्न आहे.
राष्ट्रवादी युवती संघटनेची आपण स्थापना करतो आहोत या वर्धापन दिनानिमित्त. तुम्ही अगदी बरोबर सांगितलं की महिला स्वयंपूर्ण झाल्या पाहिजेत, निर्णय प्रक्रियेमध्ये त्यांना स्थान दिलं पाहिजे. पण राष्ट्रवादी युवक काँग्रेस असताना तुम्हाला वेगळ्या राष्ट्रवादी युवती संघटनेची गरज का भासली, त्याच्या पाठीमागची भूमिका तुमची?
दोन गोष्टी आहेत. युवक काँग्रेस ही शक्तिशाली तरुण मुलांची, धडपडणाऱ्या मुलांची संघटना आहे. मुलींच्यामध्ये थोडंसं या मुलांच्यावर सातत्यानं काम करणं, प्रवास करणं, दौरे करणं, रात्रीला जाणं, याला काही मर्यादा असतात, कौटुंबिक मर्यादा असतात, पण त्यांच्यातली काम करण्याच्याबद्दलची इच्छा आहे. आणि दुसरा आम्ही हा विचार केला की महाराष्ट्राचं जे बदलतं स्वरूप आहे शैक्षणिकदृष्ट्या, आज ग्रामीण भागामध्ये सुद्धा कॉलेजेस झालेले आहेत, 40% 50% मुली त्या ठिकाणी शिकतात. त्यांच्यातून खेड्यापाड्यातून सामान्य कुटुंबातल्या आलेल्या मुलींच्यात सुद्धा कर्तृत्ववान मुली तयार होऊ शकतात. आणि आता मी काल कुठे गेलो होतो, 4 दिवसा गेल्या आठवड्यामध्ये मी नेदरलँडला होतो. काही गव्हर्नमेंट तिथल्या कृषी मंत्र्यांच्या आणि आमच्या काही वाटाघाटी होत्या. तिथल्या एका विद्यापीठामध्ये गेलो तर त्या विद्यापीठामध्ये मला जवळपास 40 भारतीय विद्यार्थी भेटले, PhD करत होते. त्याच्यात एक सोलापूरची मुलगी भेटली, त्याच्यानंतर सातारा जिल्ह्यातली एक मुलगी भेटली, त्याच्यानंतर मराठवाड्यातली एक मुलगी भेटली. आणि त्यांच्या कौटुंबिक पार्श्वभूमी अजिबात नाही आहे, पण ह्या मुली तिथपर्यंत पोहोचल्या आणि PhD करतात परदेशातल्या युनिव्हर्सिटी. हे कुठं ना कुठं दिसतंय. याचा अर्थ आपण संधी दिली किंवा त्यांनी पुढाकार घेतला आणि प्रोत्साहन कुटुंबांनी दिलं तर मुली कुठेही जाऊ शकतात. आणि म्हणून आम्ही आता असा विचार केला आहे की या सगळ्या महाविद्यालयातून एवढ्या मोठ्या प्रमाणात शिक्षित मुली बाहेर पडत आहेत, त्या शिक्षित मुली उद्या प्रशासन चालवण्याच्या प्रक्रियेमध्ये सहभागी करून घेतल्या पाहिजेत, निर्णय घेण्याच्या प्रक्रियेत सहभागी करून घेतलं पाहिजे. आणि म्हणून सुदैवानं सुप्रियाने त्याची जबाबदारी घेतली. तिने नाशिकला गेली, अमरावतीला गेली, जळगावला गेली, औरंगाबादला गेली, नागपूरला गेली, पुण्याला गेली आणि या सगळ्या ठिकाणी मुलींचे मेळावे घेतले. आणि मला असं कळलं 3-3 हजार 2,000 अशा मुलींचा त्या ठिकाणी प्रतिसाद मिळाला. याचा अर्थ या सगळ्या वर्गाला ह्याच्यात काम करायचं. आणि मग आता एवढा मोठा वर्ग येत असेल मग याची स्वतंत्र आपण संघटनाच का करू नये? आणि म्हणून आम्ही हा युवती राष्ट्रवादी हा संच हा उभा करायला ठरवलं.
एक वेगळी विंग असेल का?
वेगळी विंगच असेल ती आम्ही घटनेमध्ये दुरुस्त करतोय आणि त्याच्यामध्ये त्यांना अधिकार देतो, त्यांना जबाबदारी देतो.
म्हणजे तुम्ही अगदी महत्त्वाचा मुद्दा की हा अत्यंत ज्वलंत प्रश्न बनलेला आहे. आपण बघतो रोज बातम्या येत आहेत, बीड असेल, नवी मुंबई असेल. मानसिकता बदलण्यासाठी हे पाऊल अत्यंत महत्त्वाचं आहे, प्रबोधन, लोकशिक्षण. पण त्याला जोड सरकारने कडक कायद्याची द्यायला नको. लोकांच्या मनात प्रश्न आहे की ह्याला जे जबाबदार लोक आहेत त्यांच्यावरती कठोर कारवाई होत नाही, सुदाम मुंडे सारखा माणूस सापडत नाही किंवा सोनोग्राफी मशीनवरती कारवाई म्हणतात.
असं आहे.
जे डॉक्टर्स खरोखर दोषी असतील, मेडिकल काउन्सिल ऑफ इंडियाने अजून कुणाचाही परवाना रद्द केलेला नाही. कठोर कारवाईची पण याला जोड दिली पाहिजे या लोकशिक्षण प्रबोधनाला.
आता ह्याच्यातून ही सबंध एक स्थिती पुढं आल्याच्या नंतर गव्हर्नमेंटमध्ये सुद्धा प्रक्रिया सुरू झालेली की आणखीन काय करायचं. सरकारचा कायदा हा एका दिवसात होत नसतो. कायदा तयार करावा लागतो, विधिमंडळापुढे जावं लागतं, विधानसभेची मान्यता घ्यावी लागते, परिषदेची मान्यता घ्यावी लागते, गव्हर्नरचा अप्रुव्हल घ्यावं लागतं, खूप वेळेला राष्ट्रपतीपर्यंत संमती घ्यावी लागते. ही एक प्रक्रिया आहे. पण आज हा प्रश्न राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाच्या महिलांनी एक उभा केला आणि त्याच्यातून जी जागृती झाली त्यामुळे संपूर्ण समाजाला, महाराष्ट्राला या प्रश्नाचं गांभीर्य समजलं आणि हे गांभीर्य समजलं आणि त्याला मीडियाने प्रचंड उठाव केला, त्याचा परिणाम प्रशासन यंत्रणेत जाग आली आणि प्रशासन यंत्रणेत अनेक ठिकाणी सोनोग्राफीची मशीन चेक करायला सुरुवात झाली. कायद्यामध्ये काय बदल केला पाहिजे या संबंधीची चर्चा झाली. मेडिकल काउन्सिलमध्ये काम करणारे ते वैद्यकीय क्षेत्रातले लोक, अनेक लोक तेही विचार करायला लागले की आपल्यामध्ये ही दुष्प्रवृत्ती असेल तर त्यासाठी काय केलं पाहिजे, कशा पद्धतीने केलं पाहिजे, तेही त्यांचे प्रस्ताव द्यायला लागले. मला खात्री आहे की येत्या 2-3 महिन्यामध्ये त्याचं एक संपूर्ण एक प्रभावी नियंत्रण ठेवणारं एक धोरण त्याच्यात स्पष्ट होईल. मी असं नाही म्हणत की उद्याच्या उद्या हे प्रकार थांबतील, पण ती प्रक्रिया सांगेल.
पण बरोबर निर्बंध घालायला सुरुवात.
हां, आणि ह्याच्यातून पैशाची कमाई करण्याच्या संबंधीची जी दुष्प्रवृत्ती आहे त्या दुष्प्रवृत्तीला एक प्रकारची संधी मिळणार नाही. एक तुम्ही गोष्ट लक्षात करा, परळी वैजनाथसारख्या ठिकाणी एक कोणते दाम्पत्य, नंतर त्यांचे कोणी नातेवाईक, नंतर त्यांचे कोणी नातेवाईक, असे एक विशिष्ट लोक या कामामध्ये इतक्या उघडपणाने घेतले. मी त्याचा काही रिपोर्ट वगैरे बघत होतो, मला धक्का बसला की अगदी उघडपणाने त्याच्या केलं. त्या हॉस्पिटलची परिस्थिती इतकी वाईट, त्याला लागले हां कुत्रे पाळलेत असं वाचलं मी, आणि ते सत्य असेल तर म्हणजे अमानुष आहे.
शिकारी कुत्रे, गर्भ खाण्यासाठी शिकारी कुत्रे पाळले होते.
आणि म्हणून हे सगळं, आणि लोक असं सांगतात हा कत्तलखाना अनेक वर्ष चाललेला होता. म्हणजे मला तिथल्या सबंध म्हणजे जनमानसामध्ये काम करणाऱ्या सबंध लोकांचं सुद्धा याच्याकडे लक्ष होतं का नव्हतं याची चिंता वाटावी अशा प्रकारची परिस्थिती. आणि आज या सगळ्यामुळं आपण याच्याबद्दल प्रभावीपणाने काहीतरी केलं पाहिजे ही भावना इरिस्पेक्टिव्ह ऑफ पॉलिटिकल पार्टी सगळ्यांच्याच झालेली आहे आणि त्याच्यातून माझी खात्री आहे की एक चांगल्या प्रकारची युती होईल.
2-3 महिने तुम्ही सांगितलं आपलं राज्य वेगळं आहे, पुरोगामी राज्य आहे, आपल्याकडं परिवर्तनाच्या चळवळींचा वारसा आहे. तुम्ही उदाहरणं दिलीत, महिलांना संधी दिली तर कशा प्रकारे परिवर्तन होऊ शकतं पुण्याचं, पिंपरीचं, बारामतीचं. एक मनामध्ये प्रश्न आहे की अजून महाराष्ट्र राज्याची जी मुख्यमंत्री आहे ती महिला नाही आहे, काय हरकत आहे महाराष्ट्र राज्याने पण महिला मुख्यमंत्री नेमाला? आणि त्या दृष्टीने सुप्रिया सुळे यांच्यामध्ये नेतृत्व गुण तुम्हाला दिसत आहेत का? मला मान्य आहे की राष्ट्रवादीमध्ये अनेक सेकंड रँकचे आहेत, तुम्ही वारंवार सांगत आलेला आहात की नेतृत्व गुणाची आमची फळीच आहे, अजितदादा असतील, आर आर पाटील असतील, छगन भुजबळ असतील, परंतु आपण वारसा सांगतोय, तुम्ही सांगतात संधी दिल्यानंतर तुम्ही कसं बघताय, सुप्रिया सुळे या सुद्धा दावेदार आहेत का, त्यांच्यामध्ये महाराष्ट्राच्या पहिला मुख्यमंत्री होण्याची क्षमता आहे?
मला असं दिसतं, म्हणजे प्रत्येक कार्यकर्त्याची काही काम करण्याच्या संबंधीची एक काही मानसिकता असते, दृष्टी असते. मी साधारणतः जाणून घ्यायचा प्रयत्न करत असतो पक्षाचा अध्यक्ष म्हणून. मला सुप्रियाच्या बाबतीत असं दिसतंय तिचा फील्डमध्ये काम करण्याची इंटरेस्ट आहे. आत्ताच ती मला सांगत होती पुरंदरमधल्या पाण्याची चिंता किती आहे आणि अतिशय अस्वस्थ आहे ती. आणखीन आठवड्याच्या नंतर सासवड आणि पुरंदर भागामध्ये पिण्याचा पाण्याचा प्रश्न कसा गंभीर होणार आहे म्हणून मला परत तिथे जायचं, आता दोनदा जाऊन आले वगैरे. या पद्धतीने कालची भोरमध्ये होती, वेल्यामध्ये होती, ते हे सगळं या सगळ्या कामात तिला रस आहे. पण राजकारण हे करण्याच्या संबंधीचा विचार ज्यावेळी येतो त्यावेळी तिला आस्था आणि आवड हा राष्ट्रीय पातळीवर आहे. तिला पार्लमेंटमध्ये अधिक आस्था आहे, तिला विधिमंडळ हे आपलं क्षेत्र वाटत नाही.